तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही युट्युब सुरू करण्याचा विचार करताय तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर यामध्ये तुम्हाला खूप सारी माहिती भेटणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, तुम्हाला यूट्यूबची सुरुवात करायची आहे, परंतु मित्रांनो यूट्यूबची सुरुवात नेमकी कशी करायची? तुमच्या मनात एक नेहमी प्रश्न असेल की यूट्यूबवरती खरंच पैसा भेटतो का? तर मित्रांनो हो, यूट्यूबवरती खरंच पैसा आहे, परंतु मित्रांनो यूट्यूब चॅनल मोनोटाईज झाल्यानंतरच आपल्याला पैसा भेटतो. तर त्याआधी आपल्याला खूप सारी मेहनत करावी लागते, आपलं चॅनल मोनोटाईज करावा लागतो. तर मित्रांनो ह्या खूप साऱ्या पुढच्या गोष्टी आहेत, तर आपण त्यावरती लगेच नाही बोलणार. तर मित्रांनो आपण फक्त यूट्यूबची सुरुवात करण्याचा विचार करताय. मित्रांनो यूट्यूबची सुरुवात करण्यासाठी आपल्याकडे तशा बऱ्याच गोष्टी असाव्या लागतात. मित्रांनो यूट्यूब चॅनल बनवण्याआधी आपल्याला व्हिडिओ एडिटिंग पण यायला पाहिजे, यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड कसे करायचे हे सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला मित्रांनो लागतो एक मोबाईल. तर एका मोबाईलवरती आपण यूट्यूब चॅनल हा सुरू करू शकतो. तर मित्रांनो यूट्यूब चॅनल बनवण्याआधी तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, तो म्हणजे मित्रांनो तुमच्या मोबाईलमधला जीमेल ID. तर मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये जीमेल ID हा असतो. हा जीमेल ID आधीच बनवलेला असतो आणि या जीमेल IDचा तुम्हाला पासवर्ड माहिती नसतो आणि त्यामुळे मित्रांनो त्या जुन्या जीमेल IDवरती आपण कधीच चॅनल बनवायचा नाही. तर मित्रांनो चॅनल जर बनवायचा असेल तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला एक नवीन जीमेल ID बनवायचा आहे आणि नवीन जीमेल ID बनवल्यानंतर मग त्यावर नवीन चॅनल क्रिएट करायचा आहे आणि हा नवीन जीमेल ID बनवलेला आहे. तर मित्रांनो त्या जीमेल IDचा आपल्याला पासवर्ड आणि जीमेल ID एका कुठेतरी कागदावर लिहून ठेवायचे आहे. म्हणजे कदाचित आपला मोबाईल जर पाण्यामध्ये पडला किंवा जर हरवला तर आपला चॅनल आणि जीमेल ID त्याच मोबाईलमध्ये राहतो आणि तो जीमेल ID जर आपल्याला नवीन मोबाईलमध्ये जर लॉग इन करायचा असेल तर त्यासाठी मित्रांनो तो जीमेल ID आणि त्या जीमेल IDचा आपल्याला पासवर्ड माहिती असावा लागतो, तरच आपण नवीन मोबाईलमध्ये तो जीमेल ID log in करू शकतो. म्हणजे आपण नवीन मोबाईलमध्ये जर आपली जीमेल ID log in केली तर आपण आपला चॅनलसुद्धा नवीन मोबाईलमध्ये त्या जीमेल IDवरती लगेच येतो. तर त्यासाठी मित्रांनो ही खूप महत्त्वाची माहिती आहे चॅनल ओपन करण्याआधी. आणि मित्रांनो तुम्ही आता चॅनलही बनवून झालेलं आहे, तर मित्रांनो त्यावरती आता आपल्याला टाकायचे आहेत व्हिडिओ. पण मित्रांनो हे व्हिडिओ नेमकी कुठले टाकायचे आहेत त्यासाठी कॉन्टेंट कुठला निवडायचा आहे. पण यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ फक्त एकच कॉन्टेंट निवडायचा आहे. तर मित्रांनो आपल्याला जर ब्लॉग व्हिडिओ बनवायचे असतील तर आपण फक्त ब्लॉगच व्हिडिओ बनवायचे आहे आणि जर आपल्याला कुकिंग व्हिडिओ बनवायचे असतील तर फक्त कुकिंग व्हिडिओच बनवायचे. कारण मित्रांनो आपण जर मिक्स कॉन्टेंट टाकला तर आपल्या चॅनलवरती वेगवेगळे असे सबस्क्रायबर येतात आणि आपण सारखं जर मिक्स कॉन्टेंट टाकीत राहिलो आपल्या चॅनलवरती तर आपले सबस्क्रायबर ते सगळे व्हिडिओ पाहत नाही. आपल्या चॅनलवरती जर मिक्स कॉन्टेंट टाकीत राहिलं तर आपल्या चॅनलची रीच डाऊन होते, व्ह्यूजसुद्धा लगेच कमी होतात आणि आपल्या चॅनलवर रीच डाऊन झाल्यामुळे आपल्या चॅनलवरती व्ह्यूज येत नाहीत आणि त्यामुळे सबस्क्रायबरसुद्धा वाढत नाहीत आणि वॉच टाईमसुद्धा कंप्लीट होत नाही. तर त्यासाठी मित्रांनो फक्त आपल्याला एकच कॉन्टेंट हा निवडायचा आहे. आणि मित्रांनो आपण आता चॅनल बनवून तर झालेला आहे, कॉन्टेंट हे सिलेक्ट झालेलं आहे. तर आता आपल्याला व्हिडिओ बनवायचे आहेत. आपल्याकडे जो मोबाईल आहे तर त्या मोबाईलवरच आपल्याला व्हिडिओ बनवायचे आहेत आणि त्या मोबाईलवरच आपल्याला एडिटिंग करायचे आहे. तर मित्रांनो ही एडिटिंग आणि अपलोडिंग आपल्याला आधीच शिकावे लागेल, कारण हे आपल्याला दुसरं कोणी येऊन आपले व्हिडिओ बनवणार नाही आणि एडिट करून देणार नाही. तर त्यासाठी आपल्याला मित्रांनो हे आपल्याला सगळं शिकायचं आहे. व्हिडिओ एडिटिंग आणि अपलोडिंग चॅनल बनवण्याआधीच मित्रांनो हे सगळं शिकायचं आहे, त्यानंतरच चॅनल क्रिएट करायचं आहे. मित्रांनो यूट्यूबवरती सांगण्यासारख्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत, परंतु हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्याच्यामुळे आपण आता येथेच थांबत आहे. तुमचेही काही प्रश्न असतील किंवा काही शंका जर असतील तर तुम्ही नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून सांगा, त्याचाही व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण जास्तीत जास्त ही माहिती शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आमचे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये.